वर्धा जिल्ह्यातील बौद्ध अनुयायांच्या वतीने बुद्धगया येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे याकरिता आज बजाज चौकातून भव्य मोर्चा काढून बिहार सरकारचा निषेध करण्यात आलाय. शहराच्या मुख्य मार्गाने होत हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. बिहार येथील बौद्धगया विहार बौद्धांवर सोपवा, अन्यथा देशभर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. यात मोठ्या संख्येने बौद्ध बांधव सहभागी झाले होते.
बिहार टेम्पल ऍक्ट रद्द झालाच पाहिजे. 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 बोधगया टेम्पल ऍक्ट रद्द झालाच पाहिजे. बोधगया
पुरी करो. बौद्धगया आमच्या हक्काची, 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 बौद्धगया आमच्या हक्काची. 1949चा कायदा रद्द करा. 1949चा कायदा रद्द करा. अरे असा कसा होत नाही? अरे असा कसा होत नाही? असा कसा होत नाही? बिहार सरकार मुर्दाबाद. बिहार सरकार मुर्दाबाद. केंद्र सरकार मुर्दाबाद. केंद्र सरकार मुर्दाबाद. बौद्धगया आमच्या हक्काची.
बोधगया हे मंदिर जे आहे हे आंतरराष्ट्रीय ख्यातीचं स्मारक आहे. या ठिकाणी भगवान बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली असं पवित्र स्थळ. या ठिकाणी बौद्धगयाचं जे बौद्धविहार महाबौद्ध विहार आहे हे बिहार सरकारच्या 1949च्या कायद्यानुसार हे पूर्णतः बौद्धांच्या ताब्यात पाहिजे होतं, परंतु त्यांनी केलेल्या कायद्यानुसार 4 बौद्ध, 4 हिंदू म्हणजे विशेष करून ब्राह्मण आणि एक कलेक्टर, आणि त्यातही अट अशी आहे की कलेक्टर हा हिंदू धर्मीयच असला पाहिजे. दुसरा जर कलेक्टर असेल दुसऱ्या जातीचा तर त्याच्याऐवजी एक मेंबर हा हिंदू वाढवला जाईल. पर्यायाने एकूण जी तिथली जी व्यवस्थापनाची जी आहे ते पूर्णतः जवळपास त्यांच्या हिंदूंच्या ताब्यात असल्याकारणाने बौद्ध परंपरेप्रमाणे तिथे कुठलेही कार्यक्रम करता येत नाही. बौद्ध भिक्षू जर त्या ठिकाणी गेले तर त्या ठिकाणी बाकीचे लोक त्याला अडथळा निर्माण करतात. अशा प्रकारचं पवित्र स्थळ हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशी संपूर्ण वर्धेच्या आम जनतेची मागणी आहे. आणि याची नोंद घेऊन केंद्र शासनाने विशेष कायदा करावा. ज्याप्रमाणे राम जन्मभूमीचा विशेष कायदा करून राम मंदिर बांधलं गेलं, त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी सुद्धा विशेष कायदा करून हे मंदिर बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशी एकमुखी मागणी.
बोधगया इथे जे आंदोलन सुरू आहे त्याच्या संदर्भात आमचं हे वर्धा जिल्ह्यातलं आंदोलन आहे. आमची मागणी आहे की जो बोधगया ॲक्ट 1949चा लागू आहे तो रद्द करण्यात यावा आणि संपूर्ण ट्रस्टीमध्ये हे बौद्ध असावे, कोणत्याही प्रकारचा हिंदूचा त्याचा संबंध नाही. आणि आमची मागणी याच्याच करता आहे की जसे बाकीचे धर्माची मंदिरं त्यांच्या हातामध्ये आहे तसे बौद्धगयासुद्धा बौद्धांच्या हातामध्ये असलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
बोधगयामध्ये जो 1949चा जो कायदा झालेला आहे तो कायदा रद्द झाला पाहिजे, कारण यासाठी की त्यामध्ये 4 बौद्ध आहेत आणि 5 हे हिंदू धर्मीय आहेत. त्यातही त्यात कलेक्टर त्यांचा एक हिंदू धर्मीय आहे आणि त्याच्यामुळे त्यांची बॉडी बसलेली आहे. हा कायदा रद्द झाला पाहिजे यासाठी आमची मागणी आहे. 1995 पासूनची बौद्धगया मुक्त करा ही मागणी चालू आहे, परंतु बिहार सरकार आहे, हा बिहार सरकार हा ताब्यात सोडत नाही आहे, कारण त्यांना त्यांच्या ताब्यात जसं हिंदूचं मंदिर असतं तर हिंदूच्या हातामध्ये असते, जसं ख्रिश्चनाचं असलं ते त्यांच्या हातात असते, मुस्लिमांचं मुस्लिमांचं असतं, मग बौद्धांचं मंदिर हे विहार हे बौद्धांच्या हातात का नाही आहे, त्यांच्या ताब्यात का देत नाही? समजा बिहार सरकारने आता जर ही मागणी पूर्ण केली नाही तर संपूर्ण भारतच नाही तर अख्ख्या विश्वामध्ये हे आंदोलन पेटणार आहे. आणि जोपर्यंत बिहार सरकार हे
बिहार सरकार मुर्दाबाद, बिहार सरकार
मुर्दाबाद, रद्द करत नाही तोपर्यंत हे आंदोलन आता बंद होणार नाही, हे बिहार सरकारला आमची चेतावणी आहे.
महाबोधि महाविहार बोधगया में जो आंदोलन हम लोगों का चल रहा है, जैसे कि सभी लोग जानते हैं कि बौद्धों का वो सबसे पवित्र स्थल है जहां पर बुद्ध जो है ज्ञान प्राप्त हुआ है। और कल रात में जिस तरीके से वहाँ पर जो बनते लोग बैठे हुए थे भूख हड़ताल पर, उनको जो है जबरन बिहार सरकार ने उठाया है वो लेकर के रात में, क्योंकि आप सभी लोग जानते हैं रात में किसी को जो है वहाँ पर उठा नहीं सकते हैं। इसीलिए पूरे देश में ही नहीं पूरी दुनिया में बौद्ध अनुयायी, बाबा साहब के अनुयायी जो सोशल जस्टिस में विश्वास रखते हैं, वो सभी लोग सड़कों पर आज हैं। और ये देश की सरकार को और बिहार सरकार को हम सभी लोग वर्धा की धरती से ये बताना चाहते हैं कि जो बौद्धों का जो बौद्ध स्थल है वो नहीं दिया जाता है तो आने वाले परिणाम जो है वो बहुत ही भयानक होंगे, ये हम यहाँ से कहना चाहते हैं।
आपके चैनल को मैं धन्यवाद देता हूँ. यहाँ ये जो प्रोटेस्ट वर्धा डिस्ट्रिक्ट में महाराष्ट्र में किया जा रहा है, इसका मुख्य उद्देश्य यह है कि जो विहार जहाँ भगवान बुद्ध को बोधि ज्ञान की प्राप्ति हुई, उस जगह पर अशोक सम्राट चक्रवर्ती सम्राट ने जो महाबोधि विहार का निर्माण किया, वही स्थान पर जो उस समय अलेक्जेंडर ने खुदाई करके आर्कियोलॉजी जो एविडेंस है वो भगवान बुद्ध के पक्ष में आए और वो महाबोधि विहार वर्ल्ड हेरिटेज करके घोषित किया गया है। तो वहाँ पर जो उस समय बौद्ध लोग बिहार में नहीं थे, इसके कारण उन्होंने वहाँ पर राजेंद्र प्रसाद और महात्मा गांधी के समय में जब ये जो मांग है रविंद्रनाथ टैगोर जी ने भी उठाई थी, लेकिन उस समय भारत स्वतंत्र होने दो, उसके बाद में बौद्धों को यह जो महाबोधि विहार है वो सौंपा जाएगा, ऐसा करके आज तक वो विहार जो है हमारे कब्जे में नहीं है। और वहाँ पर जो अबौद्ध गैर बौद्ध है वो महंत बैठे हुए हैं और वहाँ पे जाने के बाद हमारे साथ अच्छा मतलब व्यवहार नहीं किया जाता और जो भी पूरे वर्ल्ड से दान आता है वो ब्राह्मण अपने आप में बांट कर ले जाते हैं। और इस तरह से वहाँ पर जो भगवान बुद्ध की 5 मूर्तियाँ बिठाई थी उसको वो सहदेव बोलते हैं, वो नकुल बोलते हैं, वो कुंती बोलते हैं। और जब भगवान बुद्ध की जो माँ है वो महामाया की मूर्ति है, उसको वो अन्नपूर्णा देवी बताते हैं। तो इस तरह से वो आज तक ये जो लड़ाई है, अनागारिक धर्मपाल जो है वो श्रीलंका से आए थे और जब ये इन्होंने वहाँ पे उस समय ये हालत देखी तो रोए और अमेरिका में जाके पूरे वर्ल्ड के लोगों को एकत्रित करके वो महाबोधि विहार अपने कब्जे में लिया। लेकिन वहाँ पर जो बौद्धों की मैनेजमेंट है, बीटी एक्ट जो है, बीटी मतलब बुद्धिस्ट मैनेजमेंट टेम्पल जो है महाबोधि विहार, ये जो कानून है जो काला कानून है, जबकि भारत का स्वतंत्र भारत का जो संविधान है 1950 को लागू हुआ, तो वो उस भारत के संविधान में ये कहा गया है कि जो कानून है पूर्वी के वो सब रद्द होना चाहिए, वो शून्यवत होते हैं, तो इस कब्जे में आना चाहिए, इसलिए यह मांग है।